एकदम कडे.
नमस्कार. 2026 मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी वापरू नये व का, व कोणत्या रंगाची साडी वापरावी याची माहिती मी आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांत हा मकर संक्रांतीचा सण सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप आपण खास मानला जातो, कारण प्रत्येक स्त्रियांना छानसा तयार व्हायला हा सण अतिशय आवडतो. त्यामुळे मकर संक्रांतीचा दिवस स्त्रियांसाठी खूप मोठा सण म्हणून आपण ओळखत असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी व कोणत्या रंगाची साडी नेसू नये व का नेसू नये याची माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहूया. तर प्रत्येक स्त्रिया साड्यांबरोबर बांगड्यासुद्धा त्या रंगाच्या भरत असतात. तर कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाच्या बांगड्या भरायच्या याची माहिती आपण पाहूया. 2024ला 15 जानेवारी 2024 दिवशी आपण मकर संक्रांत हा सण आपण साजरा करणार आहोत. मकर संक्रांत हा सण पौष महिन्यात हा येत असतो. पौष महिन्यात जानेवारी महिन्यात हा सण येत असतो. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण आपण उत्साहात आपण मकर संक्रांत हा सण आपण साजरा केला जातो. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण हे सुरू होते. म्हणजेच सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो. आणि संक्रांतीपासूनच वातावरणातली थंडी ही हळूहळू कमी होत असते. या संक्रांतीपासूनच दिवस हा हळूहळू मोठा होत असतो, <clears throat> कारण मकर संक्रांतीच्या आधी दिवस लहान असतो आणि रात्र मोठी होती. पण मकर संक्रांतीनंतर दिवस हा हळूहळू मोठा होत जातो आणि रात्र ही छोटी छोटी होत जाते. तसेच मकर संक्रांतीला आपण स्नान, दानधर्म, देवाचे दर्शन, तप, जप आपण हे विशेष याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे हे खूप पुण्यकारक असे मानले जाते. या दिवशी दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात आणि खूप पुन्हा मिळते. तसेच सूर्यदेवाचा आशीर्वादही आपल्याला प्राप्त होतो. आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण नात्यातील गोडवा वाढविण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. तसेच <clears throat> या दिवशी तिळगुळ देऊन हा सण आपण आनंदाने आपण साजरा करत असतो. मकर संक्रांतीचे खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर स्त्रियांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचाही मानला गेलेला आहे.
तसेच हा सण सौभाग्याचे प्रतीक म्हणून हा सण आपण साजरा करत असतो. तर या दिवशी आपण कोणत्या रंगाच्या साड्या नेसावेत आणि कोणत्या रंगाच्या साड्या नेसू नये याची आता माहिती आपण पाहूया. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचे वेगळे आणि अन्य साधारण असे महत्त्व आहे. प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करत असतो. काही रंग तुम्हाला सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करत असतात. तर हिंदू धर्मात 4-5 रंग असे आहेत की ते खूप शुभ मानले गेले आहेत. प्रत्येक कार्यासाठी किंवा देव कार्यासाठी हे रंग आपण वापरत असतो. त्यामध्ये पहिला रंग म्हणजे हा हिरवा आहे. हिरवा रंग हा नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाची चुडा भरत असते किंवा महिला लग्न झाल्यानंतर हा शक्यतो हिरव्या रंगाच्या बांगड्या भरत असतात. त्यामुळे त्यांच्या पतीचे आयुष्य वाढत असते. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे वेगळीच ऊर्जा देत असते. तर हिरव्या रंगाकडे पाहिले की आपल्याला खूप आपले मन हे शांत होते, असे हे हिरव्या रंगाचे महत्त्व आहे. त्यावरून हिरवा रंग हा किती महत्त्वाचा आहे आपल्याला समजतेच. तर संक्रांतीला तुम्ही हिरव्या रंगाची साडी सुद्धा नेसली तरी चालेल. तसेच जर तुमच्याकडे हिरव्या रंगाची साडी नसेल तर तुम्ही धर्मशास्त्रात लाल रंग सुद्धा अतिशय शुभ मानला गेलेला आहे. आपण रोज देवाची पूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना आपण पाटावरती लाल रंगाचे वस्त्र आपण टाकत असतो. लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आपण सौभाग्यवतीमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू सुद्धा लाल रंगाची असते. तर आपण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू, त्यामधील कुंकवाचा रंग सुद्धा हा लाल आहे. त्यामुळे आपण सणाला आपण लाल लाल रंगाची साडी सुद्धा परिधान केली तरी चालते. तसेच तुम्ही मकर संक्रांतीला लाल रंगाची साडी सुद्धा तुम्ही नेसू शकता. तसेच केशरी रंग सुद्धा हा एक त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक म्हणून असा हा रंग आपण ओळखलेला आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, रामकृष्ण महाराजांच्या सेनेचा ध्वज, तसेच रथाचे ध्वज हे सर्व केशरी रंगाचेच आहेत. केशरी रंग हा शौर्य, बलिदान आणि वीरता याचे ते प्रतीक आहे. केशरी रंग हा देवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून आपण ऊर्जा ही प्रवाहित होत असते. त्यामुळे केशरी रंगाची साडी सुद्धा तुम्ही या सणाला अवश्य वापरू शकता. तसेच पिवळा रंग हा अतिशय हिंदू धर्मात पिवळ्या रंगाला अतिशय महत्त्व आहे. कोणत्याही शुभ कार्याच्या मंगल प्रसंगी आपण पिवळा रंग हा जास्त वापरला जातो. तसेच पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग हा अतिशय शुभ मानला गेलेला आहे. पिवळा रंग हा सूर्यदेव, मंगल आणि बृहस्पती सारख्या ग्रहांचे प्रतीक म्हणून हा या रंगाची ओळख आहे. पिवळा रंग परिधान केल्याने आपला गुरुग्रह सुद्धा बलवान होतो. तसेच सौभाग्यामधील सर्वात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदीला जेवढे महत्त्व आहे तेवढे या पिवळ्या रंगाला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही या पिवळ्या रंगाची साडी सुद्धा आपण या मकर संक्रांतीला अवश्य वापरू शकता. तसेच <clears throat> गुलाबी जवळपास प्रत्येक दानाचे प्रतीक म्हणून हा गुलाबी रंग या रंगाची ओळख आहे. त्यामुळे स्त्रियांना तो हा रंग अतिशय आकर्षित करत असतो. तसेच गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपले मन सुद्धा खूप प्रसन्न होते आणि वेगळीच ऊर्जा आपल्याला प्राप्त होत असते. गुलाबी रंगामुळे सुख समाधान मिळते, मन शांत राहते. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाचे असे हे महत्त्व आहे. तर तुम्ही या सणाला, मकर संक्रांतीच्या सणाला तुम्ही गुलाबी रंगाची सुद्धा साडी परिधान करू शकता. तसेच आता तुम्हाला जे मी रंगांची नावे सांगितलेली आहे, लाल, पिवळा, गुलाबी, केशरी या रंगाच्या साड्या तुम्ही ह्या सणाला अवश्य वापरू शकता. <clears throat> तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी असे रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे असे रंग बाहेरचे उष्णता शोषून घेते आणि आपले शरीर रुबदार ठेवते. त्यामुळे तुम्ही या रंगाचे कपडे अवश्य वापरू शकता. तसेच थंडीपासून आपले संरक्षण होते म्हणून या गडद रंगाचे कपडे या दिवशी तुम्ही अवश्य वापरा. तसेच या कलरबरोबरच तुम्ही चिंतामणी, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर अशा रंगाच्या सुद्धा तुम्ही या साड्या वापरू शकता. तर मग आता जे तुम्हाला मी रंगांची नावे सांगितलेली आहेत त्या रंगाचे तुम्ही अवश्य साड्या वापरा. तसेच मग या मकर संक्रांतीला 2024ला तुम्ही कोणत्या रंगाची साडी वापरू नये याची माहिती आता मी सांगते. तर या मकर संक्रांतीच्या सणाला हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र या दिवशी आपण परिधान करायचे नसतात. तर या दिवशी 2024ला यंदा मकर संक्रांतीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. त्यामुळे आपण काळ्या रंगावरती ही संक्रांत आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला काळ्या रंगाची साडी आपण चुकूनही नेसायची नाही. तर कारण आपल्या हिंदू धर्मात काळा रंग हा अशुभ मानला गेलेला आहे. कोणत्याही देवकार्यात किंवा शुभ कार्यात आपण काळा रंग वापरत नाही. मात्र मकर संक्रांत हा सण असा आहे की या दिवशी आपण काळे रंगाची साडी वापरू शकतो. पण मात्र 2024 यंदा मकर संक्रांत देवीने काळ्या रंगाचे वस्त्र आपण पतीने परिधान केल्यामुळे आपण यावर्षी काळ्या रंगाची साडी आपण मुळीच वापरायची नाही.
तर 2024ला मकर संक्रांतीने काळ्या रंगाची साडी नेसल्यामुळे आपण हे रंग वापरायचे नाही. तसेच तर आपण दुसऱ्या दिवशी किंक्रांती दिवशी ज्या दिवशी तुम्ही हळदी कुंकू ठेवणार त्या दिवशी जर तुम्ही काळी काळी वस्त्र जर वापरली तरी चालतात. तर असे हे रंगाचे महत्त्व आहे. तर हिंदू धर्मात बांगड्यांना सुद्धा जेवढे महत्त्व आहे आणि स्त्रियांना सर्व स्त्रिया छान छान काठपदराच्या साड्या नेसत असतात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ देतात आणि त्यामुळे आपल्या हातामध्ये दोन दोन तरी काचेच्या बांगड्या आपण अवश्य घातल्या पाहिजे. तसेच तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा अतिशय शुभ मानला गेलेला आहे. तर प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीने या हिरव्या रंगाच्या बांगड्या घालून आपण मकर संक्रांतीचा हा सण आपण साजरा करावा. तसेच हा सण सौभाग्यवतीचे स्त्री सौभाग्य हे वाढत असते आणि तिच्या पतीचे आयुष्यसुद्धा वाढत असते, असे हिंदू धर्मात याचे महत्त्व सांगितलेले आहे. त्यामुळे तुम्ही शक्यतो तुम्ही काचेच्या हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला आणि त्यातले त्यात बांगड्या घालताना एका हातामध्ये 6 आणि दुसऱ्या हातात 7, म्हणजे एका हातात आपण वाढीव बांगडी घालायची असते, असे बांगड्या घालण्याचे नियम आहेत. तर असे ह्या रंगाचे तुम्ही सांगितलेल्या रंगाच्या साड्या वापरा आणि आपला हा सण अतिशय आनंदात हा सण साजरा करा. तर आज माझी ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.